खूप वेळा आपल्याला प्रश्न पडत असतो, कटोरी ब्लाऊजमध्ये कटोरी चपटी का होते, याचं कारण काय आहे? कटोरी चपटी झाल्यानंतर त्याच्या मुंढ्यामध्ये पण आपल्याला रिंकल्स यायला लागतात आणि कटोरीचं जे माप आहे ते परफेक्ट व्यवस्थित बसत नाही. कटोरीचा टक्स किती अंतरावरती घ्यायचा, कुठल्या मापाला किती अंतर आपण कटोरीचं टक्स ठेवायला पाहिजे आणि कटोरी आपण कटिंग करत असताना कशा पद्धतीने ठेवली पाहिजे, हे आपल्याला अनेक वेळा क्लासेस करूनही समजत नाही किंवा समजत असलं तरी सुद्धा आपण जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा आपलं काहीतरी घोळ होऊन जातो. तर याचं सोल्युशन मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मैत्रिणींनो. आज आपण बघणार आहोत कटोरीचा टक्स कसा करायचा आहे आणि कटोरी कशा पद्धतीने वाढवायची आहे, कपड्यावरती कशा पद्धतीने ठेवायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळत असतात मैत्रिणींनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या युट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जसं की मी तुम्हाला आता मगाशी सांगितलं तशा पद्धतीने आता आपण कटोरीचा टक्स कसा काढायचा आहे ते बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचे बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता सगळ्यात पहिले तर आपल्याला कटोरीचं जे पॅटर्न आहे ते काढणं गरजेचं असतं. जर तुम्ही बघितलं नसेल अजूनही कटोरीचे मापाचे जी काही सिरीज आहे आपली अठ्ठावीस ते पन्नास छातीपर्यंतचे संपूर्ण कटोरीचे पेपर पॅटर्न मी तुम्हाला दाखवलेले आहेत आपल्या ह्या चॅनलवरती. तिथे तुम्हाला पेपर पॅटर्न पण दाखवलेले आहेत, कटोरी कशी वाढवायची ते पण सांगितलेलं आहे. पण आज एका ताईची मला कमेंट आली होती की त्यांची कटोरी जी आहे ती चपटी होऊन जाते, तर त्याचं सोल्युशन काय असणार आहे हे आपण आता बघणार आहोत. तर बघा, जर तुम्ही बघितले नसतील ते पेपर पॅटर्न कसे काढायचे, त्याची सिरीज आहे आपल्या चॅनलवरती, त्याची लिंक पण मी देऊन देणार आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, मी खाली देऊन देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, ही अशा पद्धतीची आपली कटोरी निघते जेव्हा आपण पेपर पॅटर्न काढत असतो. पेपर पॅटर्न काढल्यानंतर ही कटोरी आपली निघते आणि मग ही आपल्याला वाढवायची असते आणि मग वाढवल्यानंतर आपल्याला ती कपड्यावरती कटिंग करायची असते आणि मग आपण स्टिचिंग करत असतो, बरोबर. तर आता ही कटोरी आपल्याला कशी वाढवायची आहे ते बघणार आहे मी. आता सगळ्यात अगोदर तर ही जी कटोरी आहे हिची साईज बघूयात किती आहे ते. आता हे कटोरीचे जे माप आहे ते आहे सव्वा सहा इंच, ठीक आहे, सव्वा सहा इंचाचं हे माप आहे. म्हणजे ही जी कटोरी आहे आपली ही असणार आहे छत्तीस साईजची.
बरोबर लक्षात आलं असेल तुम्हाला. आता ही छत्तीस साईजची कटोरी आहे. आता ही मी इथे जशी आहे तशी आखून घेणार आहे. दुसरा मी पेपर घेतलेला आहे, त्यावरती ही कटोरी जशी आहे तशी मी आखून घेतलेली आहे. इथे मी एक इंच अगोदर मार्जिन घेतलेलं होतं. जसं की तुम्ही पेपर पॅटर्न बघाल तर तुम्हाला ते लक्षात येणार आहे की एक इंच कशासाठी घेतलेले आहे, पुढे पण आपल्याला ते कळून जाणार आहे. तर बघा आता इथे सगळ्यात अगोदर तर हा जो पॉइंट आहे जो मी कट केलेला आहे तो मी घेऊन घेणार आहे इथे. त्यानंतर ही जशी आहे तशी कटोरी मी इथे आखून घेणार आहे. आता हे सर्व आपण आखून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे वाढवायचे आहे. ठीक आहे, आता वाढवताना काय करायचं आहे तर दोन्ही बाजूला दीड दीड इंच घ्यायचे. इकडनं मी दीड इंच घेणार आहे, त्यानंतर इकडनं पण मी दीड इंच घेणार आहे. आता हे जे मेजरमेंट आहे ना, इकडनं दीड इकडनं दीड, हे प्रत्येक साईजनुसार चेंजेस होत राहतात, ते मी आता तुम्हाला पुढे सांगणारच आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा इथे घ्यायचं आहे, इथे पण आपल्याला दीड इंचच घ्यायचं आहे, परंतु हा जो टक्स आहे माझा हा एक इंचावरती आहे आणि मग मी खाली इथे घेणार आहे अडीच इंच. अगोदर ही जी रेषा आहे ही मारून घ्यायची आहे, म्हणजे मधले जे दोन्ही पण पॉइंट आहेत ते आपल्याला अगोदर असे जॉईंट करून घ्यायचे आहे. आता हे जॉईंट केल्यानंतर काय करायचं आपल्याला इथून ते इथपर्यंतचे पॉइंट जॉईंट करून घ्यायचे आहे. तर ते कसे जॉईंट करायचे हे अशा पद्धतीने, हे बघा. त्यानंतर काय करायचं आहे, हा पॉइंट आणि हा पॉइंट हे दोन्ही पण आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे. आता बघा कटोरी चपटी का होते याचं कारण काय आहे माहिती का? इथला जो पॉइंट आहे इथून आपण व्यवस्थित गोलाकार देत नाही. कटोरी चपटी होण्याचं मेन कारण हेच आहे की आपण जेव्हा इथं कटोरी वाढवतो तेव्हा आपण इथे व्यवस्थित अशी गोलाकार देत नाही. आणि अजून एक दुसरं कारण म्हणजे टक्स आपल्याला किती अंतरावरती घ्यायला पाहिजे हे आपण व्यवस्थित बघत नाही. ठीक आहे, तर आता बघा इथे काय करायचं आहे, अगोदर इथे पाव इंच वाढवून घ्यायचं आहे, इथे पण पाव इंच वाढवून घ्यायचं आहे, पाव पाव इंच दोन्ही साईडला आपल्याला वाढवायचा आहे. त्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट दोन्ही पण इथे जॉईंट करून घ्यायचे आहे. हे जॉईंट झाल्यानंतर काय करायचं आहे, हा जो पॉइंट आहे ना ह्या पॉइंटला जॉईंट करून घ्यायचा आहे. तर बघा अगोदर मी डॉट डॉट रेषेने जॉईंट करणार आहे, त्यानंतर मी पूर्ण लाईन आखून घेणार आहे. तर बघा ही अशा पद्धतीने आपल्याला अशी कटोरी जी आहे ती वाढवायची आहे. ठीक आहे, आता ही तर आपली झाली छत्तीस साईजची कटोरी, कारण की ही सहा इंचाची कटोरी होती. प्रत्येक साईजनुसार कटोरीचं माप हे चेंज होत राहतं. ठीक आहे, तर ते चेंजेस आपण कशा पद्धतीने करायचे तर त्याचे चार्ट पण आपल्या चॅनलवरती आहेत मैत्रिणींनो, तुम्ही जाऊन चेक करू शकता आपलं चॅनल, त्याच्यावरती सर्व प्रकारचे चार्ट, आर्म होलचे चार्ट, कटोरीचे चार्ट सर्व काही मी दिलेलं आहे. ठीक आहे, तर आता बघा इथे ही छत्तीस साईजची कटोरी होती म्हणून इथे आपण दीड दीड इंच घेतलेलं आहे. आता अठ्ठावीस बत अठ्ठावीस तीस आणि बत्तीस या तीन साईजचे जे कटोरी असेल तर हे जे अंतर आहे ते आपलं राहणार आहे सव्वा इंच. पुन्हा एकदा सांगते मी, अठ्ठावीस, तीस आणि बत्तीस हे तीनही साईजच्या कटोरीसाठी इथे आपलं अंतर राहणार आहे सव्वा इंच, म्हणजे एक आणि पाव इंच. त्यानंतर चौतीस, छत्तीस आणि अडोतीस, चाळीस याच्यासाठी राहणार आहे आपलं हे अंतर दीड इंच. चौतीस, छत्तीस, अडोतीस आणि चाळीस याच्यासाठी हे अंतर दीड इंचाचं असणार आहे. आणि तिथून पुढे आपण हे अंतर घेणार आहोत पावणे दोन किंवा दोन इंच, दोन इंच. ठीक आहे, पावणे दोन किंवा दोन इंच आलं असेल तुमच्या लक्षात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं असतं. आता आपल्याला टक्स कसा काढायचा आहे ते बघूयात. म्हणजे आपली कटोरी चपटी होण्याचं कारण जे आहे ते टक्स पण असतं आणि आकार पण असतं. तर त्याच्यासाठी मी अगोदर हे कट करून घेते. जेवढी अंतराची आपली कटोरी आहे तेवढी अंतराचा आपल्याला टक्स पण घ्यायचा असतो. म्हणजे तशा पद्धतीने जो आपलं कटोरीचं माप जे आहे त्यानुसार आपला टक्स आहे तो येत असतो. आता मी इथे घेतलेला आहे हे अशा पद्धतीने. आता हे कट करून घेऊया. हे कट झाल्यानंतर काय करणार आहे मी, हे जे आहे याला असं मधोमध फोल्ड करून घेणार आहे. म्हणजे ही जी लाईन आहे आपली कटोरीची जी लाईन आहे ना ती अशी मी फोल्ड करून घेणार आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, हा मी आता इथे फोल्ड करून घेतला. आता काय करायचंय मला इथे एक कट मारून घ्यायचा आहे. आता हा मी थोडासा जाड पेपर घेतलेला आहे त्याच्यामुळे कट होतो की नाही माहित नाही, पण करूयात. म्हणजे हे कट कशासाठी करायचं आहे आपल्याला, जेव्हा आपण कटोरी कपड्यावरती ठेवणार तेव्हा हा पॉइंट आपण न मोजता डायरेक्टली आखून घेणार आहोत. आता बघा, आता हे असं फोल्ड केलं आणि आपल्याला ही कटोरी अशी ठेवायची, म्हणजे जो गोलाकार भाग आहे ना तो वरती ठेवायचा आहे, तो खाली ठेवायचा नाही. हा गोलाकार भाग आपला वरती आला पाहिजे. आता हा भाग आपला इथे आलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ही जी कटोरी आहे ही सव्वा सहा इंचाची आहे, बरोबर. तर इथून मी आतमध्ये घेणार आहे पाव इंच सोडून, पाव इंच इथे मी मोजले आणि मग इथून मी मार्किंग करणार आहे तीन इंचावरती. सव्वा सहा इंचाची आपली कटोरी आहे, म्हणजे सहाच्या हाफ होतात आपले तीन इंच आणि वरती जो पाव इंच आहे त्याचा आपला एक पॉइंट येणार आहे. तर मी तीन इंच आणि वरचा एक पॉइंट मी पकडलेला आहे. ठीक आहे, आता याला आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, इथे असं फोल्ड करून घ्यायचंय, म्हणजे दोन्ही बाजूला आपलं हे जे निशाण आहे ते व्यवस्थित येणार आहे.
तर बघा आता हे अशा पद्धतीने आलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे जे आहे हे कमी जास्त दिसतंय, इकडनं आपल्याला कमी जास्त दिसतंय, मग जेव्हा आपण टक्स मारणार आहोत तेव्हा आपल्याला हे अशाच पद्धतीने घ्यायचं आहे. ठीक आहे, हे अशा पद्धतीने घेतल्यानंतर आपला जो टक्स आहे तो एकदम परफेक्ट येणार आहे. ओके, तर बघा ही अशा पद्धतीने आपल्याला कटोरी जी आहे ती काढायची आहे. आता जेव्हा आपण ब्लाऊजवरती ही कटोरी ठेवून कटिंग करणार तर कटोरी कशी ठेवायची आहे तर तिरकस कपड्यामध्ये म्हणजे उरेब कपड्यामध्ये, कारण की कटोरीचा भाग जो आहे तो असा पसरला तरी चालतो. जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करत असतो मग ते कपडा जो आहे कटोरीचा जो काही कपडा येणार आहे तो आपला असा ओढला गेला ताणला गेला तरी पण चालतो, पण याच्या बाजूचा जो साईड पीस असतो आपलं ते आपल्याला सरळच कपड्यामध्ये कटिंग करायचं आहे आणि कटोरी ही तिरकस कपड्यामध्ये. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने तुम्हाला कटोरी जी आहे ती कटिंग करायची आहे आणि अशाच पद्धतीने तुम्हाला कटोरीचा टक्स पण घ्यायचा आहे, म्हणजे कटोरी चपटी होणार नाही आणि परफेक्ट व्यवस्थित बसणार आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो तुम्हाला जर आमचा ऑनलाईन कोर्स जॉईन करायचा असेल तर आता सध्या ऑफर चालू आहे. सात हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स तुम्हाला फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहे. याची वेळ असणार आहे दहा जानेवारीपासून आपला क्लास चालू होणार आहे. तीन महिन्याचा आपला कोर्स असणार आहे. ह्या कोर्समध्ये तुम्हाला ब्लाऊज, कुर्तीज, बॉटम्स, गळ्यांचे डिझाईन, स्लीवचे डिझाईन सर्व काही शिकायला मिळणार आहे. तीन महिने आपला लाईव्ह क्लास असणार आहे. हा क्लास जॉईन करण्यासाठी तुम्हाला आमचं ॲप डाउनलोड करावं लागणार आहे, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकताय आणि ॲप डाउनलोड करून तिथून तुम्ही कोर्स जो आहे तो जॉईन करू शकता आहे. ठीक आहे, माहितीसाठी आमचा नंबर पण आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे पण तुम्ही चेक करू शकताय किंवा तुम्ही मेसेज पण करू शकताय. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि कमेंट करा की येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून कुठल्या गोष्टी शिकायच्या आहेत. ठीक आहे, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.